लेकच, सून म्हणून नाही.
हं. लेक म्हणूनच तुम्ही शिक्षणाचे संग अकॅडमीत पाठवलं.
शिक्षण दिलं, लेक म्हणूनच पाठवले.
हं.
अकॅडमीत पहिल्यांदा जरी ती एका मार्कानं कमी मार्कानं रडली, हा मागल्या वर्षी आज दोन दिवस जेवण केलं नाही, रडली, आकांत केला, पण एवढ्याला हार मानून जमत नाही.
हा, मागल्या वर्षी रडली, दोन दिवस जेवले नाही. नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. आणि आज आपण अ, वडगाव तालुका माण या ठिकाणी आलेलो आहोत आणि याच गावची अ, सून जी आहे ती पोलीस भरती झालेली आहे आणि आज त्यांच्या कुटुंबाची आपण यशोगाथा जाणून घेणार आहोत. आपण पोलीस भरतीच्या संदर्भातल्या अनेक मुलाखती आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, तर ही सुद्धा मुलाखत आपण नक्की पहा. चाल, तुमचं अनेक वर्षाचं स्वप्न अं, काल परवा पूर्ण झालं, तुम्ही अगदी घरात गुलाल सुद्धा उधळला. काय सांगचाल सुनेबद्दल? अं, सून आता पोलीस भरती झाली अं, किंवा मुंबई पोलीस झाली.
एकच ध्येय होतं, एकच मुलगा आहे की त्याला बी मुलगी अशी मिळावी की त्याच्या स्वप्नाला खांद्याला खांदा देऊन तिनं साकार करावं.
हम्म, हम्म,
दुसरं म्हणजे ती जर शिक्षण तीन वर्ष आधी इथं घरी करून घेतलं.
हम्म,
आपल्या घरात कमी शिक्षण नको आहे, शिकलं तर घराची प्रगती होती.
हम्म,
ह्या स्वभावानं सून नव्हती, मुलगीच होती माझी.
हम्म,
मग अशा संघटनेनं तिला सांगितलं की तू फक्त तुझं मोठं ध्येय तू पूर्ण कर, आम्ही आमचं घरचं पूर्ण सपोर्टिंग तुला असणार आणि तुझ्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक सुखादुःखाला आम्ही सामील राहू तुझ्या संग.
हम्म, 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 हम्म,
एक लेकच, सून म्हणून नाही.
हम्म. लेक म्हणूनच तुम्ही शिक्षणाचे संग अकॅडमीत पाठवलं.
शिक्षण दिलं, लेक म्हणूनच पाठवले.
हम्म.
अकॅडमीत पहिल्यांदा जरी ती एका मार्कानं कमी मार्कानं रडली, हा मागल्या वर्षी आज दोन दिवस जेवण केलं नाही, रडली, आकांत केला, पण एवढ्याला हार मानून जमत नाही.
हा, मागल्या वर्षी रडली, दोन दिवस जेवले नाही. हम्म,
लहान मूल जर चाल चालताना पडलं तर ती चालायचं थांबतं का?
हम्म,
नाही, उठून मोहरत चालायला लागायचं.
हम्म.
तुझ्या पाठीमागं आम्ही उभा आहे. अशा संघटनेनं तिला असं धीट करूनच तिला मोहर शिकायला पुरण पुरण पाठवलं.
मागल्या वेळेस मी अं, ह्यांची आमची भेट झालती, दोन दिवस जेवले नव्हते, मला पण माहिती होतं. अगदी थोड्या मार्क, एक एकच मार्काने हम्म.
एकच मार्का एकाच मार्कानं घसरली होती, पण तिनं लय आकांत करून घेतला होता जीवाचा सत्यानाश, लय त्रास करून घेतला होता.
स्वतःला त्रास केलता. तुम्ही काय सांगितलं त्या?
मी त्या वेळेस तिला म्हणजे त्या गोष्टीचं सात्वन नाही केलं, तिला मी निष्ठरून सांगितलं, हार मानायची नाही, उठून उभा राहायचं आणि आपलं जे कष्ट केले त्या कष्टाला आपण प्रगतीच्या स्थानावर न्यायचं, एवढंच तिला सांगितलं.
हम्म. पुन्हा प्रयत्न. हम्म. हम्म. आता अं, परवा दिवशी ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस निकाल रातचा लागला, तुम्हाला कधी सांगितलं किंवा?
हम्म आम्हाला मग रात्रीच्या दोन अडीचलाच कळालं कळालं की आम्ही सगळे आनंदानं म्हणजे हर्ष न मावणारा इतका आनंद आमच्या पोटात झाला.
हम्म.
मग सगळा आनंद झाला.
हम्म.
मग लेकाचं सुनाचं दोघाचं कौतुक झालं की आजपासून केलेलं कष्ट तिनं तीन चार वर्ष जी कष्ट करते त्या कष्ट
हम्म. हम्म. अकॅडमीला जाणं, क- भरती करणं, ग्राउंड करणं, अभ्यास करणं.
भरती करणं, ग्राउंड करणं, तिला त्रास होणं, इतकं ती रडली असेल, इतकं तिनं सहन केलं ती दुःख, त्या वेदना सुद्धा मला त्यावेळेस बघावल्या.
हम्म. हम्म. हम्म.
ते रडायला लागले की मग घरात आपण तोंड कोणीकडे तरी करून हे करायचं का की तिचं दुखतंय ते मग आता सांगायचं कसं, तिच्या देखत व्यक्त केलं तर ती अजूनच खचून जाईल.
दुर्न हं. बरोबर. हं.
पण तसं न करता तिला धीट बनवायचं काम करत गेले फक्त मोहर.
हं, हं.
त्या दोघाला बी खचायचं नाही, मोहर तुम्ही आपलं चालत राहा, आज नाही उद्या तुमच्या हातात एक ना एक दिवस तर प्रगतीचं पत्र कवा बी मिळणार तुमच्या परमेश्वरानं तुम्हाला देणार.
हं. हं.
एवढं जरा ध्येय ठेवलं होतं,
अ, कसं वाटलं की अ, अनेक दिवसानंतर म्हणजे गुलाल उधळणं हे तुमच्या नशिबात होतं.
भरून गेलं माझं, मला आनंद वाटला. उदळ नशिबात होत किंवा त्याचं श्रेय आम्हाला माझ्या सुनानं, सून नाही ती लेकच आहे माझी, तिला कुठल्याच गोष्टीत कमी ठेवायचं नाही, खांद्याला खांदा देऊन दोघांनी त्यो लेक आणि ही लेक असं दोघांनी एकामेकांनी बहिणी भावंडासारखं करावं, सगळ्या गोष्टी साजऱ्या कराव्या, एवढंच ध्येय.
हं.
त्याच्या बी कष्टाला जरी आलं, त्यांनी बी भरपूर मेहनत घेतली लेकानं, प्रत्येक गोष्टीला कुठं त्यांना माघार घेतली नाही.
हं. हं.
तिला म्हणाल तिथं दुखलं खुपलं त्याचा तो सगळ्या गोष्टीला तिला आपलं साथ सपोर्टिंग करत राहील.
बरोबर. हं. हं. दुसरं असं अ, आता तुमची जी लेक आहे, लेकीची पण बहीण अ, ती तशी त्यांची पण परिस्थिती तिकडची गरिबीचीच आहे पाहुण्यांची तुमच्या.
हो, गरिबीच आहे हो, तिला तेच
ती पण दोघी पण एकाच वेळेस भरती झाल्या, तिथनं ती बहीण सुद्धा अकॅडमीत आलो.
हो.
अ, काय सांगचाल त्या म्हणजे पाहुण्यांचं होत त्या बहीण कशी म्हणजे दोघी बहिणीचं नातं कसं होतं तुम्ही?
दोघी बहिणीचं नातं सक्कच होतं त्यांचं, काय ते का फरक नव्हतं. पण एक सांगितलं की तू जरी मोहरा चालली तर तिला मागं ओढून घे का, त्या परिस्थितीला कुठंतरी आधार भेटल.
हं. हं.
त्यांनी तर कुठवर कष्ट करायचं पाहुण्याने किंवा त्या आमच्या इनेनं युवा त्यांनी तर कुठवर मजुरी, हालाकीची परिस्थिती आहे, तर तू जर असल तर चालता चालता तिला ओढून घ्यायचं काम तुझं आहे.
कुणी पाहुण्यांनी? हं. त्यांच्या हालाकीची परिस्थिती. हं. हं. हं.
हे मी त्यांना उघड सांगितलं की बाळ तू चालली सर ही जर राहिली तर मागं लवकर येत नसती वर, तर तुझी तू ओढून घे म्हणून सांगितलं तिला.
हं. हं.
तेवढा पण प्रयत्न
त्यांना तिथनं अ, सांगलीवरनं पुन्हा इकडे बोलावलं अकॅडमी.
शिकडं बोलवून घेतलं अकॅडमी, तिथं बी तिनं काढलं दिवस त्या पोरीनं.
हं.
आणि त्यांना एकच सांगायची, अरे तुम्ही जी आता हातात धरले कष्ट, त्या कष्टाला तुमच्या जय येणार आहे, तुम्हाला थोडं त्रास होईल, तुम्ही तर हे न डोक्यात असा विचार घ्या की गांभीर्यानं की एक ना एक दिवस तुम्हाला ह्याचं फळ मिळणार आहे, तुम्ही खचू नका.
हं. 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 ओके. आता अ, काल परवा दिवशी मग ज्यावेळेस तुमच्या इनीचा किंवा पाहुण्यांचा फोन आला त्यावेळेस काय म्हणले तुम्हाला? फोनवर काय म्हणले?
आम्हाला फोनवर म्हणले की तुमच्यामुळं तर आम्ही हे आम्हाला स्वप्नच असं वाटायला लागलं की आम्ही असं कधीच गट स्वप्न बघितलं नव्हतं, पण आमच्या जीवनात गरिबीची होती, तुमच्यामुळं आमचं जीवन म्हणजे घडलं आमच्या मुलाचं म्हणले की ते लोक पाहुणे सुद्धा आम्हाला तशीच बोलले.
त्यांची तशी परिस्थिती गरिबीची. हं. हं. म्हणजे दोघी मुलींचं कल्याण केलं.
कल्याण झालं.
हं.
समजा गोष्टी व्यवस्थित आहे त्या.
हं.
जे काय सपोर्ट द्यायचा ते मी दिला.
हं.
कुठल्या गोष्टी करायच्या सर्व हे करून घेतल्या.
हं.
काय तिला जे काय <clears throat> हे पाहिजे होतं तिचं म्हणणं, त्या म्हणण्याप्रमाणे सर्व गोष्टी केल्या.
हं. हम्म. हम्म.
तिची काय आठ होती, तिची जिद्द होती, ते जिद्दीप्रमाणे करून टाकले.
हम्म. अकॅडमीला पाठवणं किंवा मागल्या वर्षी अगदी दोन तीन मार्कांनी राहिली होती जागा, पुन्हा तयार केली.
नाही, त्याचं शुभाशय नव्हतंच आम्हाला. तिला जी जिद्द होती ती जिद्द पूर्ण करायची होती तिला, ती जिद्द पूर्ण करून घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
त्या मार्काचा याचा विषय नव्हता तिचा, ती काय पहिला तिचा अनुभव होता.
हम्म.
ते म्हणला अनुभव आहे.
पहिल्या वेळेस. हम्म.
आणि ती काय असं आहे की तुला सिलेक्टच व्हायचं आहे ना, तो इथला विचारच करायचा नाही, घरचा विचारच करायचा नाही कसला, आणि तो काही बघायचा नाही.
हम्म. घरचा. हम्म. हम्म.
जे काय असेल ते मोर्चा तुझं बघ, तुझ्या आयुष्याचं बघ.
हम्म. आता जशी एखादी निवडणूक असते तसं तुमच्या अंगावर गुलाल आहे.
हा
जसं एखादा आमदार, खासदार, मंत्री झाला तर गुलाल उधळते.
हा हा.
काल तुम्ही गुलाल उधळला, कसं वाटलं, काय वाटलं?
नाही
अनेक वर्षाचं तुमचं तसं तुमच्या परिवारातली
श्रेय मिळालं.
नाही आचार आज नाही नाही एकच सून, दुसरं काय नाही की.
पहिलीच सून आहे आणि सरकारी नोकरी मिळाली.
पण आश्चर्य वाटलं ना, जरी मी नसलो किंवा काय असलो ते, पण ते मला आनंदाचं होतं ना समजा जे करायचं होतं ते.
हम्म. हम्म.
आणि कसं आहे की ह्या गावात कुठलीही गोष्ट असेल मला विचारल्याशिवाय करतच नाही ती ना.
हम्म.
जे काय असेल ते माझ्यापासूनच.
बरोबर.
मग माझ्या स्वतःच्या घरात मी काय बघू शकत नाही का, मग त्या पद्धतीने मी करून घेतलं.
हम्म. हम्म. चाल निलेशराव, तुमचे गेले तीन चार वर्षाचे कष्ट होतं मिसेसला शिक्षण देणं, अकॅडमीत पाठवणं, आता त्या मुंबई पोलीस झाल्यात. सकाळी काल परवा तुम्ही अनेक ठिकाणी सत्काराला गेला, तुमच्या अनेक दिवसाचं कष्ट ला यश आलं.
अं, शंभर टक्के तिच्या प्रयत्नाला यश आलं आणि काय असं वाटतच नव्हतं की आपण एक दिवस असा आनंद म्हणजे जल्लोष करू शकतो.
हम्म.
मग कसं आजपर्यंत दुसऱ्याच्या ह्याच्यात आपण गुलाल उधळणं, काय करणं, मस्ती करणं, ते गेलं म्हणजे आपल्याला कधी दिवस येणार, पण तो काल दिवस
हम्म. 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 परवा दिवशी उजाड.
आला. हम्म.
अं, काय सांगताल, ज्यावेळेस अं, तुमचं लग्न झालं तीन चार वर्षापूर्वी, त्यावेळेस अं, तिथनं पुढं त्यांचं तुम्ही निर्णय घेतला की ग्रॅज्युएशन करणं, कॉलेजला पाठवणं, नंतर अकॅडमी, ते कसा काळ कसा होता किंवा कसा संघर्ष होता?
हम्म. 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 हम्म.
अगदी तुमच्या अनेक वेळा भांडणं पण झाली असतील किंवा मागल्या वेळेस थोडा अपयश आले दोन मार्कासाठी, ते कसं काय काय घडलं किंवा लग्न कधी झालं, लग्नाची स्टोरी काय, थोडं सांगा.
आता हा हा हा. हो. हा. लग्न दोन हजार दोन हजार वीस म्हणजे वीस एंडिंग एकवीस स्टार्ट.
कोरोनाच्या वेळेस.
हा हा, कोरोनाच्या वेळेस. तर हिंनी ऍड घातली होती पहिल्यांदा, लग्न झालं तर मला शिकायची इच्छा आहे बाबा, मी शिकणार बाबा, मला कुठल्या फॅकल्टीला जायचे, काय करायचे, मी शिकणार. म्हणलं चालतंय, तुझी काय म्हणजे माझी काहीच अडचण नाही, जे तुला जे शिकायचं आहे तुला जे.
त्यानंतर तुमचं अं,
हा, दोन हजार वीस एंडिंग आणि दोन हजार एकवीस स्टार्ट, म्हणजे कोरोनाच्या पिरियडला आमचं लग्नाचं म्हणजे ठरलं ठरलं तर ते त्यांना अट घातली होती की बाबा मला शिक्षण शिकायचं आहे.
शिक्षण
त्यावेळी नुकतीच मला वाटतं ते बारावी पास आउट झाली होती. म्हणलं चालेल, तुला बाबा कोणतं शिक्षण घ्यायचं, बाबा तुला ग्रॅज्युएशन करायचं आहे, एम ए करायचं आहे, कोर्स करायचा आहे, माझी काही हरकत नाही म्हणलं होतं. तरी आल्यानंतर ना तो काल अ, उलटल्यानंतर ना F Y S Y T Y आम्ही इथून अप डाऊन जाऊन केलं. तीन वर्ष तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं तासगाव तास तासगाव कॉलेजला.
कुठं? तास बर.
तासगाव कॉलेजला केल्यानंतर ना एक वर्ष आमचं असंच गेलं. म्हणजे मी बघितलं बाबा मेंटॅलिटी किंवा फिजिकली बाबा कसं आहे काय काय, स्वतः स्वतः व्यायाम करतो, एक्सरसाइज करतो, अं, थोडा खेळाडू असल्यामुळं म्हणजे तर बघितलं, अनुभव आहे.
तुम्हाला अनुभव,
पण हे जर मेंटॅलिटी मी स्वतः सुरुवात घेतली बाबा स्टडी, तर अं, असं जर एक परीक्षा निघाली होती लॉची, सीईटी असते लॉला.
स्टडी. माहिती आहे लॉचे ऍडमिशन,
हा, मग ऍडमिशन, हा ऍडमिशनसाठी ती पात्र झाली होती आणि सातारला आम्ही परीक्षा दिली होती. पण त्यावेळी पण अं, पात्र झाल्यानंतर डॉक्युमेंट लागतात, आम्हाला डॉक्युमेंटची काय म्हणजे एवढी माहिती नव्हती. मग हा हा कास्ट कास्ट व्हॅलिडिटी हा व्हॅलिडिटी वगैरे लागते, आमचं काही तसं नव्हतं.
कास्ट सर्टिफिकेट, डेअरी पास.
मग मी अं, असा विचार केला की ही लॉची परीक्षा काय न करता एवढ्या चांगल्या मार्कांना पास होते, मग एम पी एस सी वगैरे किंवा पोलीस भरतीसाठी ट्राय केला ट्राय करायला काय हरकत नाही. मग त्या दिवसापासून ठरवलं, हिने बी अं, म्हणजे मला कोणत्याही प्रकारचं नकार न देता की त्या गोष्टीला तिनं होकार देऊन प्रयत्न चालू केले. तिनं तिचा प्रयत्न करताना तिचा कधी पायाचा, तिच्या जीवाचा किंवा कोणत्या गोष्टीचा तिने विचार केला नाही. दोघांनी एकमेकाला ऍडजस्ट केलं. तिनं माझ्या कुठल्या गोष्टीपाशी म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी बाबा मला मी नाही करू शकत किंवा काय असं कधीच बोलले नाही.
मग पुढं ज्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन झालं नंतर मग अकॅडमी जॉईन केली का किंवा कसं जायचं किंवा काय प्रवास होता अकॅडमीतला, संघर्ष कसा,
हम्म. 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 अकॅडमीला तसं म्हणा गेलं तर अं, आपलं सुनील सर काटकर सरांचं ते उपकारच. म्हणजे माझ्याकडे एकही रुपया नसताना, एकही एकही म्हणजे सगळ्यांचं असतं बाबा सर मी तुम्हाला बाबा महिन्यानं हजार देईन, दहा हजार देईन किंवा काय देईन, काय असेल ते फी मी देईन.
काय फी असेल?
सरांनी तशी माझी कमिटमेंट न घेता किंवा काही न करता सरांनी नुसतं माझ्या म्हणजे माझे काय बाबा परिस्थिती सरांना म्हणजे माहित होती.
माहित.
सरांनी मला एका शब्दावरती माझ्या मिसेसला ऍडमिशन त्यांनी दिलं आणि त्यांनी मला कुठल्याच गोष्टीचा त्रास दिला नाही, बाबा निलेश दादा असं करा किंवा तसं करा. चूक अशी टाळली की पहिले भरती मुंबईलाच फॉर्म भरला होता. चांगलं ग्राउंड वगैरे त्यांनी दिलं आणि मेरिट लागलं तिथं एकशे चारचं मेरिट लागलं, एकशे चारचं, आणि जे टोटल झाले होते एकशे तीन. त्यावेळी नंतर ना थोडा कालावधी गेला, एक महिनाभर गेला, थोडं त्यात डिप्रेशन मध्ये आले होते ते.
बाबा आता म्हणजे थोडं निकाल हा प्रयत्न करून निकाल हो म्हणजे आपला निकाल हुकला.
एवढं प्रयत्न
मग त्यावेळी आपलं सुनील सर आपलं असतील, आपलं नाना, आपलं किसन विरकर किंवा अनिल सर, निखिल सर यांनी सगळ्यांनी परत अं, म्हणजे पॉझिटिव्हिटी तयार केली आणि त्यांनी सगळं मग त्या चौघा पाच जणांनी स्वतःहून लक्ष घातलं. एक आपलं हा जास्त मार्क वाढण्यासाठी त्यांनी पूर्ण म्हणजे स्वतः लक्ष घातलं की हा बाबा आपला कॅन्डिडेट किंवा हा आपल्या विद्यार्थ्यांनी काय पण करून आपले या भरतीत सिलेक्ट झाले पाहिजे.
जास्त मार्क वाढ मोठं यश मिळवत असताना अं, गेले तीन वर्ष तुम्ही खूप मोठा संघर्ष केला. हे यशामध्ये कोणाचा वाटा आहे? अगदी तुमचे मिस्टर, नातेवाईक, कसं तुम्हाला सगळ्यांनी सहकार्य कसं केलं?
चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला माझं लग्न झालं. अं, लग्नात आमच्या म्हणजे मी आणि आमच्या आई वडिलांनी अशी ह्यांना अट घातली होती की मला पुढे शिक्षण माझं पूर्ण करायचंय. त्यावेळेला मी चौदावीचं नुकतंच ऍडमिशन टाकलं होतं. चौदावीस चौ S Y T T Y पूर्ण केली.
Yes.
इकडून म्हणजे लग्न झाल्यानंतरच इथनं आम्ही पूर्ण केलं अपडाऊन करून.
अपडाऊन
आणि नंतर मग एक वर्ष असंच गेलं. आणि नंतर मग हे हे म्हटलं की तू पोलीस भरती करशील का? मग म्हटलं हो करेन. मग त्याच्या आधी आम्ही सीईटी दिलती लॉची, ह्यांनी सांगितलं मला लॉची सीईटी दिलती, चांगले पंच्याहत्तर काय ऐंशी मार्क पडली होती मला त्यावेळेला. ऐंशी मार्क पडल्या होता आणि डॉक्युमेंट नसल्यामुळे मी तिथं अं, माझी ही करू शकले नाही. आणि नंतर मग हे म्हटलं की अं, तुझा एवढा अभ्यास चांगला आहे तर मग पोलीस भरती ट्राय कर. मग पोलीस भरतीला आम्ही स्वराज अकॅडमी मध्ये ऍडमिशन घेतलं. आणि नंतर अं, पहिल्या भरतीत मी अं, मुंबईला फॉर्म भरला. मुंबईला फॉर्म भरल्यानंतर एक मार्काने राहिलं रिझल्ट माझा. त्यात माझ्या सासू सासू म- आणि सासऱ्याने त्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझ्या मिस्टरांनी पण मला खूप सपोर्ट केला. मी इथं नसताना ही घरची पूर्ण जबाबदारी ती एवढ्या म्हणजे माझ्या सासूबाई एवढ्या आजारी असताना अं, सुद्धा त्यांनी घराचं सगळं हँडल केलं. त्यांचा पायाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, गुडघ्यांचा वगैरे, तरी सुद्धा त्यांनी मी इथं नसताना सुद्धा पूर्ण घर व्यवस्थित सांभाळलं, त्यांची काळजी घेतली. आणि त्यांचा मेन म्हणजे माझ्या मिस्टरांपेक्षाही त्यांचा मला अं, खूप सपोर्ट होता. मामाने तर मला कोणत्याच गोष्टीचं अं, कमी पडू दिली नाही. पैसे असू दे, डाएट असू दे, कपडे, चप्पल, काही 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 कशाचीही कमी पडू दिली नाही त्यांनी मला. आई वडिलांचं तर पहिल्यापासून स्वप्न होतं की मी वर्दी, म्हणजे माझं पहिलं स्वप्न होतं की मी पी एस आय व्हावं. पण त्या त्या तेवढं मार्गदर्शन किंवा अं, परिस्थिती तेवढंही भेटलं नाही.
म्हणजे तिची सुरुवात आता परिस्थिती
त्याच्यामुळं पहिल्या पोलीस भरती ट्राय केला मी. तर माझ्या आई वडिलांचंही स्वप्न आज पूर्ण झालंय. मी आज त्यांच्यासमोर वर्दीत उभा आहे. आणि माझं पण लहानपणापासूनच जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं.
ओके. तुम्ही तुमच्या स्वप्नासोबत बहिणीचं पण स्वप्न.
अं, पूर्ण केलं?
हा, बहिणीचं स्वप्न पूर्ण केलं कारण की म्हणजे तिचं असं तिचं काय स्वप्न असेल हे मला काय माहित नाही, पण आई वडिलांचं हा परिस्थिती बदलण्यासाठी मी तिला इकडे बोलवलं होतं.
नाही, आई वडिलांची त्यांची परिस्थिती बदलण्यास हम्म. हम्म.
आणि तिनं पण खूप मेहनत केली माझ्या बरोबर, तिला उठवणं, अभ्यास करायला बसवणं, ग्राउंडला व्यवस्थित घेऊन जाणं, तिची काळजी घेणं, इथनं सगळं तिला प्रत्येक वेळेला अभ्यास कर अभ्यास कर हे म्हणणं, आणि तिनं पण करून दावलं. तिनं पण आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं आणि त्यांची आता परिस्थिती सुधारेल असं मला वाटतंय. आणि माझा आता लहान भाऊ आहे, त्याची पण जबाबदारी आमच्या दोघींची आता आहे.
हम्म.
त्याला पण काहीतरी अं, कोणत्या तरी पोस्टला किंवा त्याला चांगलं शिक्षण देणं हे आमचं काम आहे.
शिक्षण शिक्षण.
अं,
ओके, तर धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
हा.
Thank you.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.